हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज बघा सकाळ सकाळी मस्त असे केस वगैरे धुवून मी देवाची पूजा केलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा देवाची पूजा पण झालेली आहे आणि इकडे मी राखीसुद्धा बांधलेली आहे आणि देवबाप्पाची पूजा झालेली आहे. आता मी प्रसादासाठी बघा इकडे शिरा बनवते. तर रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा तुपावरती रवा छान असा भाजून घेते. वेलचीनं साखर घालून बारीक केलेली आहे आणि दूधसुद्धा गरम केलेलं आहे. तर रवा छान भाजून घेऊया. बघा आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. रवा असा पातळ झाला, तूप सोडायला लागला की रवा भाजून झाला समजायचा. जेव्हा आपण रवा भाजायला घालतो तेव्हा रवा असा थोडासा तूप आणि रवा एकत्र होतो असा, आणि त्याच्यानंतर मग हे बघा असं तूप सोडायला लागतो आणि रवा असा मोकळा होतो बघा. मग ह्याच्यामध्ये आपण आता दूध घालून घ्यायचं आहे जे गरम केलं आहे ते. तर बघा आता हे दूध जे गरम करून ठेवलं ते आपण आता ह्या रव्यात घालायचं आहे. जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे आणि साखर नंतर घालायची. तर बघा आपला रवा असा छान फुलला पाहिजे. तर बघा दूध घातल्यावर असा काही रवा होतो, चांगला असा ढवळून घ्यायचा, त्याच्यानंतरच साखर घालायची आपल्याला रव्यामध्ये. हे बघा, तर सगळं नाही घातलं मी, थोडं ठेवलं, जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. रवा आणि पाणी आणि हे चांगलं झालेलं आहे बघा, घट्ट होतोय. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. तर मी काही मोजमापाने घेत नाही कोणती वस्तू, तर साखर आपल्या अंदाजाने आपण घालूया. आमच्याकडे थोडंसं गोड लागतं म्हणून मग थोडं. तर बघा एवढी साखर घातलेली आहे मी शिऱ्यामध्ये आणि असं चांगलं हलवून घ्यायचं. बघा तुम्हाला दिसतच असेल रवा कसा मोकळा होतोय. आणि साखर थोडं दूध कमीच घालायचं कारण साखरेचं सुद्धा पाणी सुटतं. काय नाही आणायचं आहे. तर बघा आपण ह्याच्यावरती थोडं झाकण ठेवूया 5 मिनटं. साखर आणि रवा चांगला मिक्स होऊ दे. मग आपण वेलची पावडर आणि एक केळं घालायचं. तर चला आता खोलून बघूया. तर बघा आपला रवा कसा झालाय. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि साखर घालणार आहोत. वेलची पावडर आणि केळं घालणार आहोत. इथे जे केळं मी कापून ठेवले आणि वेलची पावडर पण बारीक करून ठेवली, वेलचीला पण बारीक केलेली आहे बघा. तर बघा वेलची पावडर आणि केळे घातलेले आहेत. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचे.
तर बघा फ्रेंड्स, आज मी इथे बनवते भरलेली मिरची. तर ह्या अशा मिरच्या आहेत, ह्या भरून करायच्या मिरच्या आहेत ह्या. तर आता ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. तर त्याच्यासाठी आपण इकडे बेसन भाजून घेतोय. हे 3 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट्स करा. तर आजचा पूर्ण दिवस तर मी तुमच्याशी शेअर करेलच, रक्षाबंधन स्पेशल काय काय घरी बनवते. आणि कामावर जायचे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल की नेहमी ही बाई मॅक्सीवरच ब्लॉग बनवते, गाऊन घालते, पण तसं नाही आहे. आता मला कामाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पटापट घाईमध्ये आहे आणि मला गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी गाऊन घालते. नंतर मग आपण माझे भाऊ वगैरे आल्यावरती छान तयार झाल्यावरती मग परत एकदा आपण भेटूया. तर बघा फ्रेंड्स, मिरचीला असं चिरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी काय सामग्री घेतली बघा, हे बेसन भाजून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, थोडी साखर, मीठ आणि हे आपले सगळे मसाले घेतलेत मी, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला घेतलेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू घालणार आहोत. हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू घालायचं आहे आणि सगळं हे जे मिश्रण आहे ते सगळं एकत्र करायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेतलेले आहेत. असं थोडंसं ओलसर, थोडंसं किंचित ओलसर पाहिजे, भरून घेऊया. तर बघा मस्त असं छान झालेलं आहे मिश्रण. तर बघा फ्रेंड्स, अशा मिरच्या भरून झाल्यात. आता इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, तर त्याच्यात आपण ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि स्टीमला ठेवायच्या आहेत. तर बघा फ्रेंड्स, आपली मिरची अशी फ्राय झालेली आहे. आता मस्तपैकी वाफेवरच बारीक गॅसवर शिजवून घेतलेला आहे. एकीकडे मी डाळ बनवलेली आहे आणि इकडे बघा मी पीठ मळलं आहे चपात्यांचं. तर तुम्ही आता म्हणाले एवढ्या चपात्या तुम्ही खाणार का? तर नाही, एवढ्या चपात्या आमच्या नाही आहेत. ह्या चपात्यांचं मी काम करते. 25 चपात्या ते बाहेर द्यायच्या असतात, तर त्यांच्या ह्या चपात्या आहेत. तर स्वयंपाकाची कामं करते तुम्हाला माहितीच आहे, पण बरोबर ह्या घरातून 25 चपात्या पण डेलीच्या मी देत असते. तर आपले ब्लॉग आवडत आहेत ना, तर नक्की बघा आणि ब्लॉगला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
तर बघा फ्रेंड्स, 25 चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता मी निघाले कामाला जायला. तर या डेलीच्या 25 चपात्या असतात त्यांच्या.
फ्रेंड्स, अशी तयारी झालेली आहे आणि आता मी निघाले कामाला जायला. तर आपल्या घरातला सगळा स्वयंपाक आवरून मी निघते कामाला जायला. बाय बाय, भेटूया. तर बघा फ्रेंड्स, मी निघाली आहे कामाला जायला आणि खूप उशीर झाला आहे. घरातली कामं, परत त्यांच्या चपात्या, ज्यांच्या मी चपात्या बनवते तर त्यांच्यासुद्धा चपात्या मी पटापट अशा सगळ्या मिळून 30 चपात्या पटापट लाटलेल्या.
आणि खूप गरमसुद्धा होतं आहे आता पाऊस नसल्यामुळे. आणि आता जाऊया आपण कामावर, भेटूया.
तर बघा फ्रेंड्स, कामावर पुरी बनवली आहे, दाल तडका बनवला आहे आणि इकडे मी व्हेज कुर्मा भाजी बनवली आहे. हा बासमती राईस बनवला आहे. इकडे पापड तळून ठेवलेत आणि आता सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि ह्या आजी आहेत कामावरच्या. तर आजींनी छान ड्रेस घातला होता आज, म्हणून मी त्यांना म्हटले हाय करा. तर बघा आजी हाय करतायत. आणि असा सगळा स्वयंपाक आवरून मी निघाले.
तर बघा फ्रेंड्स, इकडे मी गुलाबजाम बनवते. तर मगाशी व्हिडिओ चालू करायलाच विसरून गेले इकडे. आणि इकडे आता तळायला घेतले गुलाबजाम. इकडे अर्धे पाकात सुद्धा घातलेत. तर असे आपले गुलाबजाम छान ब्राऊन तळून घेतलेत. आणि हे बघा गुलाबजाम बनवून होत आहेत.
आणि बंद करत त्या ह्याला दाबायचं मध्ये मध्ये.
नक्की काय करायचं विचार करू.
मधी मधी थांब जरा. क्रॉस नको पकडू मावशी.
या साईड ती बॅग पण छकुलीची इकडेच टाक.
मम्मी.
दीदी कधीपासून बांधतस?
मम्मी उभा व्हिडिओ नाही केला. कर कर लगेच कर. माऊ कर उभा वाला बंद कर.
काय झालाय बदलतो.
पहिलेच भावाने ओळखलं माझ्या.
तांदूळ बनवूनच लाडू.
थांबा.
अरे अलग अलग काय ती अलग अलग दीदी अलग अलग धागा बांधायचं करताना.
नाही, लाल. दादा इकडे.
सिंगल सिंगल कोणाला पाठवत नको बसू.
मम्मी.
तुझा तिसरा नंबर.
नाही लाडू.
मावशीने पण दिली, कुठे गेली?
मुंबईला जाऊन वसूल करायला
त्याच्यात तुम्ही हा एका ह्याच्यात सगळे.
बाबा रू.
ही रेणुकाची राखी, हा?
वैशू, इकडे बस.
मी रेणुका आहे आज. हाय फ्रेंड्स, तर ही राखी आहे ना, तुम्हाला दाखवते थांबा.
ही राखी आहे.
तर ही राखी आहे ना, आमची आत्या राहते गावाला, तिचं नाव आहे रेणुका मोकारी, तिने पाठवलेली आहे. तर ही राखी.
एकदम खतरनाक.
तर ही राखी आहे ना फ्रेंड्स, तर ही माझी सख्खी आत्या आहे, म्हणजे तिचं नाव जयश्री आहे. तर ती राहते बानकोट गावी. तर ती जाम बिझी असते ना, त्याच्यामुळे ती आली नाही.
बिझी आहे.
पोस्टाने 2 दिवस पोस्टामध्ये कुरिअर.
तर जयश्री होळकर, तुम्ही जर बघत असाल आपला व्हिडिओ, दिलीप होळकर बघतात व्हिडिओ, तर तुम्ही बघा, ही बघा राखी बांधते तुमच्या भावाला.
दे, पैसे.
बंद हे डोक्यात काय?
रुईची आणि गौरीची
नाही बोलवायचं ना.
त्याच्यावर ना बॅग ठेवून दे असं कर.
हिला लाव ना.
अरे हो.
एवढं नको.
गेला गेला गेला.
बाबू, इकडे बघ.
माझे लेक्चर्स आहे डायरेक्ट माझे लेक्चर्स नाही.
अगं इकडे बघ.
हा.
मी मस्तीच करत होतो.
दाखवीन नंतर काय करता.
आमच्याला येतं. तुमची जुनी आहे ना, तुमची जुनी आहे ना.
तिकडं पण करू.
थांब दीदी, मी इकडून काढते.
झालं असं तर उठशील.
नाही, खातानाच नाही.
तू पण लाव कुंकू सगळी.
नाही दोन.
तिथे ऑर्केस्ट्रा पण आहे आता.
बंद केले हर्षदा.
आशीर्वाद असो भाऊ सदैव.
लाडू संपलोय.
आमरस.
दीदी, माझा आणि दादाचा फोटो काढ.
तू कशाला सकाळपासून रडत
आशीर्वाद असो, यशस्वी हो.
मम्मा.
ती पूर्ण नाही बघणार. नाही, गाणं होईल सुरू का?
मला ताला नाही ऐकायचं. गाडीवाल्या गाडी.
इकडे बघ. अगं इकडे बघ. वालतंय नुसतं त्याच आहे.
माऊ इकडे बघ.
तुझी लाडकी बहीण आली, तुझी लाडकी बहीण आली.
तुझं तोंड नाही दिसत.
बघा.
येईल ग. तर बघा फ्रेंड्स, सगळे भाऊ, सगळे नाही आले, दोन भाऊ कमी आहेत. आणि इकडे बघा, आता हा लास्ट नंबरचा आहे, त्याची रक्षाबंधन चालू आहे.
2031 मध्ये लग्न होणार.
काय बोलतात बघा, 2000ची नोट बोलते देणार आहे. हे लाडू खाते गप्पा गप. आणि इकडे बघा, हा मोठा भाऊ आहे. नाही नाही, याच्यापेक्षा मोठा पण आहे. आणि हा बघा, हे इकडे बघा. आणि इकडे बघा, फोटोशूट चालू आहे. वैष्णवीची मान बघा वाकडी झाली गाईज.
इकडे बघून फोटो काढायचा.
हा, आता बघ.
इकडे बघा गाईज,
गेम दाखवला ना का मग तू डिलीट करू शकतो.
असं वाटतं झिंगलं दोघं पण. हा चला लय.
अरे तू
हे बघ किती भारी आला.
थांबा.
स्वप्न.
दादा मध्ये आला.
तिकडे फिराव रे, इकडे नको जास्त.
दरवेळच्या ब्लॉग मध्ये सांगतेस ना पोरगी बघायला.
चल 25-30 हजार पाहिजे हा देवा.
हा अजून चालू नाही झालंय जेवताना.
देवा खरा होते.
हा वैशू आहे ना, वैशू
म्हणजे तुम्ही जेवून बिवून आला राखी बांधायला?
थांब, मला जाऊ दे.
वैशू नेक्स्ट.
ताईने.
हा, तेच तर.
तिला फोन केलेला उचललाच नाही तिने.
हे कपाटावरच दिसतंय मटेरियल इकडे.
ए!
नाही ठीक आहे. अरे नको तांदूळ बिंदूळ आले
माझा आणि दादाचा फोटो घ्या.
भात भरवलाय.
हा पण ह्यांना पण बघा गाईज, बिचारे एकटेच इवळत आहे. हे बघा रक्षाबंधन झालेलं आहे.
माऊ इकडे बघ.
चष्मा काढायचा आहे.
ये ना आमच्या इथं.
मम्मी.
हा
सरक ना.
सॉरी सॉरी,
स्वस्तात काढून देशील ना?
मी इकडनं घेत आहे.
कशी?
मला जवळच दिसतच नाही.
ए, माझा आणि दादाचा फोटो 40 वय झालंय म्हणूनच.
41.
बघा बघा इकडे.
एवढा खत्री फोटो कोणीच काढू शकत नाही.
देवा येऊ दे 50-60 हजार मला.